सर्व उपस्थित ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र, बंधू आणि भगिनी, थोड्या वेळात जास्त बोलायचं आहे, कारण आम्ही कायदा पाळणारे लोक आहेत, कायदा मोडणारे नाही. आम्ही कायदा केव्हा मोडला? ज्यावेळेस इंग्रजाची राजवट इथं होती त्यावेळेस महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली कायदेभंगाची चळवळ केली आणि हजारो तुरुंग भरले. आज आपल्याला माहिती आहे, हे जे सरकार आलं, आता सर्वांनी सांगितलं, अनेकाची भाषणं झाली, परत परत ते शब्द मी वापरत नाही. अच्छे दिन, 15 लाख, नोटाबंदी, GSDA, माल खरेदी, दुप्पट उत्पादन, ह्या सगळ्या भूलथापाला आपण बळी पडलो आणि मागच्या 4 वर्षापूर्वी त्यांच्या हातात आपण सत्ता दिली. मला विचारायचं आहे शेतकऱ्यांना, शेतमजुरांना, तरुण मित्रांना, विद्यार्थ्यांना, तुम्ही व्यापाऱ्यांना, तुम्ही समाधान आहात का? त्या सरकारने कुठले अच्छे दिन दिले? आपल्याला माहित आहे, ज्यावेळेस काँग्रेसचं सरकार अस्तित्वात होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब होते, सोनिया गांधी अध्यक्ष होत्या. त्या काळामध्ये 72,000 कोटी रुपये एका सहीनिशी कर्ज माफ केलं. आठवत आहे ना? का नाही आठवत? फक्त विदर्भामध्ये 4 आत्महत्या झालेल्या होत्या. त्या ठिकाणी पंतप्रधानांना बोलवण्याकरता शरद पवारांनी सांगितलं गेलं पाहिजे नाही. ते जाऊन आल्यानंतर प्रस्ताव घेतला, एक तासात 72,000 कोटी मंजूर केले. काय केलं या सरकारने? ऑनलाईन, ऑनलाईन कुणाला करता येतं ऑनलाईन? राणादादाला माहित आहे, त्या मंत्र्याला मीच विचारलं, सभापतीला विचारलं, मला प्रश्न विचारायचा आहे या कर्जमाफीवर, विम्याच्यावर. मी माझ्या भाषणावर तिथे उत्तर देत होते. मी म्हणलं, तुम्हाला ऑनलाईन करता येतं का? तुम्ही ऑनलाईन करून दाखवा, मी राजीनामा देतो.
कारण माझा गरीब भोळा बाबडा शेतकरी यांनी कुठं करावं ऑनलाईन याला काय माहिती आहे का? धान्य खरेदीला ऑनलाईन, पैसे मिळवायला ऑनलाईन, कर्जमुक्तीला ऑनलाईन, सगळं ऑनलाईन. आणि यांच्या बापाला सुद्धा ऑनलाईन आलं. छोटे छोटे पेट्या घेऊन लोकांनी ऑनलाईन करून पाठवले. मग मित्रांनो, आज एक राणादादासारखा सुशिक्षित, कायद्याचा अभ्यास केलेला, 15 वर्ष विधानसभेत काम केलेले एक तरुण नेतृत्व आज तुमच्या समोर आम्ही उभा केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, या मतदारसंघात मी नवीन आहे. 1984ला या गावातील लोकांनी मला 150 मताची लीड दिलेली होती, हे मी विसरू शकत नाही. हे एक लक्षात ठेवा, आघाडी झाली, समविचारी पक्ष एकत्रित आले, पवार साहेबांनी ठरवलं यावेळेला हे भाजप सरकार घालवल्याशिवाय आपण निवांत बसणार नाही. माझ्या वयाचा विचार, त्यांच्या वयाचा विचार करताय आम्ही 2 तास विश्रांती घेत नाही. आता ठरवलंय उद्याच्या 18 तारखेपर्यंत फक्त 3 तास झोप घ्यायची. हे ओझं मानावरचं मान अवघडले आहे, शिरा ताट झालेले आहे. हे ओझं उतरल्याशिवाय आपली ताट मान होणार नाही. म्हणून राणा रणजितसिंह पाटलासारखा एक सुशिक्षित तरुण उद्या लोकसभेमध्ये आपला आवाज उस्मानाचा घुमविणारा एक तरुण याची निवड आम्ही केलेली आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने. स्पष्टपणाने सांगतो, यांची पसंती पवार साहेबांनी, अजित पवार साहेबांनी आम्हाला प्रश्न विचारला कोण दिलं पाहिजे आहे. म्हणून तो तुमचा प्रश्न आम्हाला कसं विचारताय, जागा तुमची आहे. नाही म्हणलं तुमच्या म्हणण्यावर उमेदवार द्यायचा आहे. म्हणलं राणा पाटलाला उमेदवारी द्या, निवडणुकीची जबाबदारी आम्ही आमच्या डोक्यावर घेऊ. मग निवडणूक जाहीर झाल्यापासून रोज 8 ते घा ऊन असेल, सावली असेल, वारा वावदळ असेल, कशालाही डगमगणारा मधुकरराव चव्हाण नाहीये. वय झाले 25, तर अजून 25 वर्षाच्या पोरासारखं मी वाटतोय. वयाच्या 22व्या वर्षी मी राजकारणात आलोय.
लोकसभेची पहिली निवडणूक 1957ची आम्ही सायकलीवर फिरून केली. घरच्या भाकरी कॅरियरला बांधल्या, खांद्यावरती भोंगा घेतला बॅटरीचा आणि काँग्रेस पक्षाचा विजय असो म्हणून आम्ही बोलत फिरलो. खरा पक्ष असा आहे, राष्ट्रवादी आणि काँग्रेस एका पक्षाच्या दोन नाण्या बाजू आहेत. कधी घराघरामध्ये वाद होतो, परंतु आपण काय घर पाडत नाही किंवा आपण बाजूला राहिलं तर एखाद्या भावावरती कुणी चाल करून आला तर दुसरा भाऊ त्याच्या मदतीला जातो. म्हणून आज काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्या विचारा मांडणारे सर्व पक्ष याला हकलून देण्यासाठी सर्वजण हातात काट्या घेऊन पुढे आलेली आहे. मारामारी करायची नाही आपल्याला, घालवायचं सोपं काम आहे. भांडण केलं, तुरुंग भोगला, हे लोक विचारतायत काय केलं 70 वर्षात? अरे या देशाला स्वातंत्र्य कोण मिळवून दिलं? कोण भाजप सेनेचा माणूस तुरुंगात गेला होता का? ज्या महात्मा गांधींनी या देशाचं नेतृत्व केलं स्वराज्य मिळवण्यासाठी, इंग्रजाची 150 वर्षाची सत्ता घालवणं सोपं नव्हतं, त्याचं मूळ रुजलेलं होतं. पण महात्मा गांधींनी चळवळ उभी केली. त्या चळवळीमध्ये अनेक नेत्यांनी तुरुंगवास भोगले. पंडित जवाहरलाल नेहरू देशात सर्वात श्रीमंत माणूस, 11 वर्ष नगरच्या तुरुंगात राहिला. आमच्या सोनिया गांधी लग्न होऊन 2.5 वर्ष झालं होतं, सत्याग्रह केला तेव्हा मुंबईच्या तुरुंगामध्ये जाणून टाकलं. 2.5 वर्ष संरक्षणा सांगत चला, 2.5 वर्ष तुमच्या वयात सोनिया इंदिरा गांधींनी तुरुंगवास भोगला. कशासाठी हो? देशाला स्वातंत्र्य मिळावं. 150 वर्ष राज्य केलेला इंग्रज सरकारला हाकलून द्यावं. काय होती देशाची अवस्था? दारिद्र्य देशामध्ये आपण होतो, सुई टाचणी निघत होती. आज इंदिरा गांधींनी सर्व देशाला दाखवून दिलं, बॉम्बचा इस्रायलचा स्फोट वाळवंटामध्ये केला आणि सांगितलं की आमची ताकद कुठं कमी नाही, पण आमची पाठ थोपटून आपण स्वतःची घेतली नाही, ते लष्करांनी केलं. परवा थोडंसं पाकिस्तान हिंदुस्थान झालं. अहो याच्या अगोदर 4 वेळेला पाकिस्तानची लढाई आपण जिंकलेली आहे, ती सैन्याने जिंकलेली आहे. आम्ही जिंकले असं आमच्या मंत्र्यांनी किंवा आमच्या पंतप्रधानांनी बोललं नाही, ती सैन्याने जिंकली. ते म्हणतात ना, लढने वाले शिपाई नाम सिपेह सालार का. काय लढणार कोण? शिपाई. नाम कुणाचं? सिपेह सालार का. अरे लढणाऱ्याचं नाव घ्या ना. त्यांनी ती कृती केली, स्वतःचा जीव धोक्यात घातला. आम्ही कधी सांगितलं नाही. 4 वेळा पाकिस्तानचा पराभव केलेला, चायनाशी युद्ध केलं, 9 दिवसात ते युद्ध थांबवलं. आम्ही कधी सांगितलं नाही. ते काम सैन्याचं आहे. कुठलीही गोष्ट स्वतः केली म्हणून पाठीवर थाप मारून लोकांपुढे 56 इंच छाती, कुठं 56 इंच आहे कुणाला माहीत. आता आम्ही काय कुणाची छाती मोजली नाही, आमची तर नाही बाबा 56 इंच. आम्ही सुद्धा पैलवानी केलेली आहे, लहान मातीत कुस्ती केली आहे, हजार जोर बैठका मारलेल्या आहेत, पण 56 इंच का छाती झाली नाही. त्यांची कशी झाली 56 इंच छाती? हिने कुठेही परराष्ट्रात जाऊ द्या, प्रथा अशी आहे, पंतप्रधानांनी दुसऱ्या पंतप्रधान भेटल्यानंतर हातात हात देऊन स्वागत करायचं असतं. बरोबर आहे ना? माझ्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे. पण आमचे पंतप्रधान छातीला छाती भिडवायची, म्हणून त्यांची 56 इंच छाती झाली. चोर बैठका करून झाली नाही. भाइयो और बहिणो, झालं, 2 शब्द वापरले, प्रचार सभा संपली. हे करेंगे, वो करेंगे, हे देंगे, काम नहीं मिला तो पकोडे बनाओ. अरे वा, काय सांगतो तू? 2 कोटी नोकऱ्या देणार सांगणं पंतप्रधान आम्हाला म्हणतो भजी तळा, आता भजी तळा. ते तर ते प्रश्न झालेले आहेत, त्याचा उल्लेख झालेला आहे. चोराचे साथीदार चोर झालेले आहेत. आम्ही असेंब्लीमध्ये 3-4 मी, बसवराज पाटील, राणा पाटील, मोठे मेत्रे एका बाजूला एका बाकावर बसून त्या मंत्र्याला घाम फुटल्यासारखे आम्ही भाषण केले. तुमचे प्रतिनिधी मुके नाहीत, बोलणारे आहेत. त्या विम्याच्या प्रश्नावरती आम्ही राणा पाटलांनी एवढा आवाज उठवला, 20-20 मिनिट आम्ही भाषणं केली. मुख्यमंत्र्याला धारेवरती धरलं, विधानसभेत मान्य केलं. पुस्तक असतं प्रत्येकाच्या भाषणाचं, विधानसभेत कुणी काय बोललं आणि त्याला कुणी उत्तर दिलं त्याचं पुस्तक असतं. ते पुस्तक तुम्हाला देतो आणून, तुम्ही वाचा. हे लबाड बोलणारं सरकार आहे.
आणि माहित आहे, शिवसेनेची बहादुरी, भाजपची बहादुरी 5 वर्षात आपण बघितली. हा देश 5 वर्ष विकासाच्या पासून दूर झाला. 5 वर्ष काय होते या देशामध्ये? पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू लाल किल्ल्यावर झेंडा चढवत असताना महात्मा गांधी ज्या ठिकाणी दंगली पेटलेल्या होत्या हिंदू मुस्लिमाच्या, ते दंगली मिटवण्याकरता ते महात्मा गांधी त्या भागात होते. त्यांनी प्रतिज्ञा केली की या देशामध्ये प्रत्येकाला अंगभर वस्त्र मिळालं पाहिजे, पोटभर अन्न मिळालं पाहिजे, त्यांची राहण्याची व्यवस्था झाली पाहिजे. ते बॅरिस्टर होते, तरी ते पंचावरती राहिले. पंचावरती आज राहता का कोणी पंचावर? एक शर्टावर भागते का कोणाचं? का एक साडीवर भागते का कोणाचं? गरिबी हटावची घोषणा इंदिरा गांधींनी केली, गरिबी हटवली. आज ठीक आहे, दुष्काळी परिस्थिती आहे, 1-2 वर्षातून आपल्याला अडचणीची परिस्थिती निर्माण होते, त्याला तोंड देण्याकरता कृष्णा खोऱ्याचं पाणी आणण्याचा प्रयत्न आम्ही डॉक्टर साहेबांनी केला. मी विधान ह्याच्यामध्ये अध्यक्ष होतो मराठवाडा वैधानिक मंडळाचा. मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलं, एक तर आमचं 21 TMC पाणी मंजूर करा, नाहीतर आमचा राजीनामा घ्या. शेतकऱ्यासाठी आम्ही भांडणार, स्वतःचा पक्ष असेल तर आम्ही भांडणार, तिथं आम्ही गप बसणार नाही. 21 TMC पाणी मंजूर करून घेतलं. आत्ता राणादादांनी सांगितलं, काम चालू केलं, नारळ फोडले, पैसे खर्च केले, पण हे दळभद्री सरकार आलं आणि ते काम तिथंच थांबलं. झालेला कॅनल आता बुजा लागला, टेंडर काढली, ते टेंडर तिथं कुजायला लागली. निश्चितपणानं आत्ता राणादादांनी सांगितलं, ही राष्ट्रीय योजना म्हणून लोकसभेमध्ये याची मान्यता केली, फार आनंद होईल. एवढ्याकरताच आम्ही प्लॅन केला होता. अभ्यास करावा राणादादा 7 वर्ष लागली. त्या कमिटीवर 7 वर्ष मी काम केलं. अनेक शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, मी काय फार शिकलेला माणूस नसलो तरी पण अनेकांचा सल्ला घेऊन, प्रत्येक माणूस म्हणतोय मला फार कळतंय, कुणाला काय कळत नसतंय. सगळं शहाणपण एका माणसाला येत नाही. माणूस शेवटपर्यंत विद्यार्थी असतो, पण काही लोक ते मानायलाच तयार नाही. सब कुछ किए हम किए, अरे क्या किए बोलो. म्हणून मी 7 वर्ष अभ्यास केला. या गावामध्ये किती निधी आणला आपण पालकमंत्री असताना? 1 कोटीचा दवाखाना नवीन बांधला, 1 कोटी शाळेची इमारत नवीन आली. बरोबर आहे ना? गावातल्या लोकांना सांगा, होय नाही.
सगळ्या ग्रामीण रुग्णालय केलं, सगळ्या समाजाला मंदिरं दिली, काय सभागृह दिली, रस्त्याची कामं केली. आता पुन्हा नवीन रस्त्याचं काम आपण मंजूर केलं. पहा, विरोधी पक्षामध्ये बसून पैसे आणणं महत्वाचं असतं. आमच्या मनगटात ताकद आहे, तुमच्या खिशात हात घालून तुमच्या शर्टाला पकडून आमच्या विकासाकरता पैसे मागण्याची, आणि ते पैसे आणण्याचं काम आम्ही केलेलं आहे. अजूनही आमच्यामध्ये धमक आहे, नाही म्हणण्याची हिंमत त्यांची होत नाही. थोडं उस्मानाचा दवाखाना सांगता सांगता पाटील साहेब थांबले. 34 कोटी रुपये मी पालकमंत्री असताना मंजूर केले. फक्त आता 5 कोटी करता तो दवाखाना पडला. 5 कोटी, अहो 35 कोटी दिले. 4 वर्ष झालं पालकमंत्र्याला दाखवले, राणा पाटील दाखवत होते. मी म्हणलं हे काय करणार नाही, मी काय बघायला येणार नाही. मी स्पष्ट बोलणारा वक्ता आहे. थोडं कुणा राग येईल, लोभ येईल, त्याच्याबद्दल मला काय खंत वाटत नाही. हे लोक काय देणार नाही. 5 कोटी जिल्ह्याचं सिव्हिल हॉस्पिटल 34 कोटी खर्च केले. त्याचप्रमाणे नळदुर्गच्या कॉर्नरवरती 28 100 बेडचे हॉस्पिटल आणलं, ते बी अर्धवट पडलं. कोणतं काम पूर्ण केलं? अजून वेळ आहे ना. कोणतं काम या सरकारने पूर्ण केलं? कोणतंही या सरकारने काम पूर्ण केलेलं नाही. म्हणून उद्याच्या 18 तारखेला ही जी निवडणूक होणार आहे, उमेदवार राणा रणजितसिंग पाटील आहेत. आम्ही सगळे उमेदवार आहोत समजा, स्वतःला तुम्ही उमेदवार आहे समजा. घराघरातून मतदान, 100% मतदान या आघाडीच्या, काँग्रेस आघाडीच्या उमेदवाराला मिळालं पाहिजे आहे. हीच आमची हाक आहे, ही आमची विनंती आहे, ही आमची प्रार्थना आहे. आजपर्यंत तुम्ही लोकांनी मला शक्ती आणि बळ दिलं, त्या शक्ती आणि बळाच्या जीवावर या देशाचा विकास केला आहे. 2 मिनिटं आहेत, काळजी करू नका. आम्हाला कायदा करतो, टाईम करतो आणि हातात घड्याळ बांधतो, कारण घड्याळाला मतदान करायचं. हात आणि घड्याळाचं नातं आहे, बरोबर आहे ना? हे नातं आम्ही तोडत नाही. रागारागातून थोडे दिवस बाजूला झालो, पण शेवटी परिस्थितीचा विचार करून मी आत्ताच उदाहरण दिलं, एका भावाच्या घरावर हल्ला होत असताना दुसरा भाऊ गप बसत नाही, त्याचा प्रतिकार करण्याकरता, त्या भावाला मदत करण्याकरता तो तिथं आल्याशिवाय राहत नाही.
हे सगळे आपण एकत्रित आहोत, एका विचाराचे आहोत, समविचारी आहोत. म्हणून आज पुन्हा एकत्र येऊन ही निवडणूक असेल, उद्याची विधानसभा निवडणूक असेल, जिल्हा परिषद असेल, आम्ही एकत्र येऊन या सगळ्या निवडणुका लढवण्याचं ठरवलेलं आहे. वेळ थोडा आहे, थोडे दिवस राहिलेले आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीनं घराघरात जाऊन प्रचार करा. आता प्रचार बसून चालत नाही, सभेतून चालत नाही. एका घरात 4 वेळा सांगा आणि चिन्ह सांगा, पोरची द्या आणि मतदानाला घरातून माणसं, शेतातून माणसं, अस्तित्वातून माणसं आणा आणि मतदान करून घ्या, एवढंच मी सांगतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या बेंबळीमध्ये लोकसभेचे उमेदवार विजयी झाल्यानंतर राणादादाची मिरवणूक या बेंबळीमध्ये काढल्याशिवाय आपण राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. वेळ झालेला आहे, मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बेंबळी येथील पदाधिकाऱ्याच्या नेमणुका.